नमस्कार. अर्जुन हा तापाने फणफणलेला असतो. आता सगळ्यांचाच नाईलाज होतो आणि शेवटी सर्वजण ठरवतात की आता सायलीला बोलावलंच पाहिजे. त्यामुळे शेवटी ते सायलीला बोलावून घेतात. सायली येते आणि अर्जुनला हाक मारताच अर्जुनला शुद्ध येते आणि अर्जुन लगेच बरा होतो, त्याचा ताप कमी होतो. आता लगेच प्रिया म्हणते, झालं आता काम, सायली तू जाऊ शकतेस, आता अर्जुनला बरं वाटतंय, त्याचा ताप उतरला आहे. आता प्रिया असं म्हणताच अर्जुनला राग येतो. अर्जुन प्रियाला म्हणतो, तुला काय करायचं आहे, सायली इथे थांबली तर? ती इथे असेल तर मला बरं वाटतंय. पूर्णाची मॉम, सायलीमुळे माझा ताप उतरला आहे, त्यामुळे थोडा वेळ सायलीला इथे राहू द्या. तेव्हा प्रिया म्हणते, नाही नाही, अजिबात नाही, मी इथे सायलीला ठेवून घेणारच नाही आणि ती माझ्या खोलीमध्ये तर नाहीच राहणार. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, तू काय डोक्यावर पडली आहेस का, मूर्ख आहेस का, अजून आपलं लग्न झालं नाही आणि ही तुझी खोली कशी काय झाली? ही तुझी रूम नाही आहे, ही माझी रूम आहे आणि सायलीची, ही सायलीची आणि माझी रूम होती, आता ही माझी एकट्याची आहे आणि लवकरच आता परत माझी आणि सायलीचीच होणार आहे. तेव्हा प्रिया म्हणते, तुझी आणि सायलीची होऊच शकत नाही, ही माझी आणि आता तुझी रूम होणार आहे, त्यामुळे मी हिला या रूममध्ये ठेवून घेणार नाही. आणि प्रिया ही सायलीचा हात पकडते आणि तिला रूम बाहेर काढणार, तोच लगेच अर्जुन तिचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, लाज नाही वाटत तुला असं वागायला? तेव्हा लगेच कल्पना म्हणते, तन्वी थांब, सायलीमुळे अर्जुनला बरं वाटतंय, त्यामुळे अर्जुनच्या जीवापेक्षा मला काहीच महत्त्वाचं नाहीये. सायलीमुळे जर अर्जुनला बरं वाटत असेल तर सायलीला थोडा वेळ अर्जुनसोबत थांबू दे, आम्ही सर्वजण या गोष्टीला मान्यता देतोय आणि तू विरोध करतेस, तू एकटी अजिबात विरोध करू नकोस, तुझं इथे कोणीही काही ऐकणार नाही, कारण सर्वांनाच अर्जुनच्या तब्येतीची खूप काळजी आहे. आता मात्र कल्पना असं म्हणताच प्रिया ही खाली मान घालून उभी असते. प्रियाचा नाईलाज होतो. अर्जुन म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी बाहेर जा, मला सायलीशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा प्रिया म्हणते, नाही मी जाणार नाही, आता मी हिला थांबून घेतलं आहे, मी इथून कुठेही जाणार नाही, अर्जुन तुला सोडून मी जाणार नाही. आणि ती अर्जुनचा हात पकडते. अर्जुनचा हात पकडताच अर्जुन तिला ढकलून देतो आणि म्हणतो, खबरदार जर मला हात लावलास तर, अजिबात मला टच करायचं नाही. आता मात्र प्रियाला खूपच राग येतो आणि सायली ही गालातल्या गालात हसत असते, कारण प्रियाचा एवढा अपमान होऊन सुद्धा प्रिया ही लोचटासारखी अर्जुनच्या जवळजवळ येण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुन म्हणतो, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, निघ इथून, मला सायलीशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि परत अर्जुनला चक्कर आल्यासारखं होतं. तेव्हा अश्विन म्हणतो, प्लीज तन्वी बाहेर चल, दादाला त्रास होतोय. प्रिया काही जायला तयार नसते. शेवटी तिला सर्वजण फरफटत त्या रूमच्या बाहेर काढतात. आता प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि अर्जुन तिच्या तोंडावर दरवाजा लावून घेतो आणि सायली आणि अर्जुन आतमध्ये बोलत असतात. आता प्रियाचा नुसता जळफळाट होत असतो. प्रियाला त्या घरात कोणच विचारत नसतं, कारण सर्वांना अर्जुनची तब्येत महत्त्वाची असते. अर्जुनचं जर ऐकलं नाही, अर्जुनला स्ट्रेस आला तर तो परत चक्कर येऊन बेशुद्ध पडू शकतो, तो ताप घेऊ शकतो, म्हणून सर्वजण अर्जुनचं ऐकत असतात. प्रियाला कोणच महत्त्व देत नसतं. प्रिया नुसती रागाने सगळ्यांकडे बघत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.